निवडणुका सुरू होत आहे काल त्याचा एक प्रचार होता आणि त्या प्रचार सभेमध्ये प्रचार करणाऱ्या होत नाही आणि जर कामं घ्यायचे असतील तर इथल्या पालकमंत्र्यांना पंधरा टक्के द्यावे लागतात आणि मंत्री उपस्थित असताना अशा प्रकारचं मी काय नाही मी काय पक्ष आणि शिंदे मी तुमचं किंमत असेल तर स्वतःच पक्ष करा तुमचं <laughs> आम्हाला पक्ष काढायची गरज नाही आम्ही शिवसेना प्रमुखाचा पक्ष घेऊन चाललेलो आहोत शिवसेना चा ना प्रमुखांचं नाव आहे शिवसेना प्रमुखांचा धनुष्यवान आहे शिवसेना हे नाव ना आहे आता ज्यांना पक्ष काढायची हौस आहे किंवा क्रीडा आहे त्यांनी त्यांचा पक्ष काढावा आणि त्यांचा प्रचार करावा नाना बडले बनत नाना बदल असं म्हणत काँग्रेस कुठणार कुठे अशी आहे आणि राहुल गांधी यांच्या यात्रेचा शेवट मुंबई मध्ये त्याच दिवशी जिल्हा शे, सरकारचा हे सगळे भविष्य वक्ते जे आहेत ना भविष्य जाणकार आता हे एक बाकी होते त्यांनी सुद्धा भविष्यात दाखवलंय चिंता करू नका त्यांची यात्रा इथपर्यंत काँग्रेसचे किती लोक आमच्याकडे येतील हे त्यांनाही कळणार नाही त्याची सुरुवात आजपासून झाली आता यात्रा आजपासून सुरू होते यात्रा आजपासून सुरू काँग्रेस आजपासून सुरू यात्रेची आदेश तुम्हाला बसायला त्यात आमचे आदर त्यांना बसायला लागले यात्रा मुंबई पर्यंत दिवस असतात कुठे राहतील ते त्यांना सुद्धा कळणार काल भुजबळ असं म्हणाले की सरकारने आमचं इंगित ऐकावं आणि आमची ठाम मागणी आहे की ओबीसीला कुठलाही दखल ओबीसीचा ता दखल मिळणार सरकारची ही नेहमी भूमिका राहिलेली आहे सरकारने वारंवार स्पष्ट केलेली आहे आणि सरकार प्रत्येक घटकाचं प्रत्येक जाती धर्माचं गांभीर्यानं ऐकते आणि त्यानुसारच निर्णय घेते त्याबद्दल कोणताही वाद असण्याचं काही कारण धन्यवाद yes. निवडणुकीच्या काळामध्ये अनेक मतदारसंघामध्ये अनेक इच्छुक कार्यकर्ते हे आपलं मत मांडतील मांडत राहावं त्याबद्दल विरोध नाही परंतु आता बावीस तारखेनंतर जी महायुतीच्या नेत्यांची बैठक होणार आहे त्या बैठकीमध्ये कोणते मतदारसंघ कोणाला गेलेत त्याचा निर्णय होईल आणि तो निर्णय झाल्यानंतर त्या मतदारसंघातला असलेला प्रत्येक कार्यकर्ता मोदींना पंतप्रधान बनवायचा या इरशेपोटी प्रत्येक उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करेल त्यावेळेला कोणताही वाद होणार नाही मिलिंद देवरा आज शिवसेनेत प्रवेश करतायत जवळपास दोन वाजता त्यांचा प्रवेश होईल अनेक नगरसेवक आहेत अनेक पदाधिकारी आहेत आज ते प्रवेश करतायत त्यांच्या उमेदवारीवरचा निर्णय हे पक्ष प्रमुख आमचे पक्ष नेते एकनाथ शिंदे साहेब घेते त्याबद्दल आता कोणतीही चर्चा झालेली नाही जसं आज एकत्रित युतीची बैठक घेते ना तसं सुद्धा शिवसेनेकडून घडले उद्धव ठाकरे गटाकडून रश्मी ठाकरे सुद्धा प्रचारच्या रिंगणात उतरणार आहे आणि प्रचारासाठी महिला आघाडीला मानसाठी आमच्या विदर्भातून सुरुवात होणार आहे महिला आघाडीत त्यांचं आम्ही स्वागत करतो पक्ष वाढवण्यासाठी प्रत्येक माणसाने रिंगणात उतरावं प्रचार करावा प्रचार करावा त्याबद्दल प्रत्येकाने त्यांचं स्वागत केलं पाहिजे अमरावतीमध्ये बैठकीत मुद्दा तो बच्चूकडचं वैयक्तिक निर्णय त्यांनी का कोणता निर्णय घ्यावा हा त्यांचा विषय आहे नाही नाही ते त्यांचा तो वैयक्तिक निर्णय आहे त्यांनी काय निर्णय घ्यायचा तो घ्यावा त्याच्यावर सर्व काही अवलंबून असतं कोणत्या युतीच्या बैठकीला जावं का नाही जावं महायुतीमध्ये राहावं का नाही राहावं तो त्यांचा निर्णय तो त्यांनी घ्यावा त्याच्यासाठी ते स्वातंत्र्य आहे त्यांना राहुल राहुल राज्य घटना ठाकरेंना आता वधस्ताबळ चढवलं ना काय रान रान नावाला तर तुम्ही आता वधस्ताबळ चढवलंय ना नंतरावर बोलचा अधिकार तुम्हाला गमवलेला आहे ते आता तुम्ही बोलताना वाढी झाली महाराज आमदार पण आव्हान होणार आहे की आता मी त्यांच्यावर नाही केलं तर आणि बैठकांमध्ये तुम्ही स्वतःला सांगितलं की तीन पक्षाची एखादी बैठक झाल्यानंतर सगळा निर्णय चर्चा होईल त्याच्यानंतर म्हणून उमेदवार ठेवणार त्यांच्या किंवा नाही आता ते ठरवतील ना आमचे जे पक्षाचे प्रमुख नेते ज्यांना म्हणतात विविध आघाडीची बैठक झाली प्रमुख कोण नेते काँग्रेस असा जो काही मोठा पक्ष असतात त्या मोठ्या पक्षाच्या अनुषंगाने त्यांची बैठक होऊन पुन्हा त्यांची महायुती बरोबर जे जे लोक येत आहेत त्यांची सार्वजनिक एक एकत्रितपणे बैठक होईल आणि त्याच्यामध्ये तो निर्णय होईल हे तीन घटक पक्ष जे मोठे आहेत त्यांनी इतरांना घेऊन मग एक जेव्हा फायनल बैठक होईल त्या बैठकीमध्ये सर्व निर्णय होईल वाटत नाही सर्वांची गरज आहे आम्हाला सर्वांची गरज आहे

त्यांची जर बाजू घ्यायची अस ना उभटा गटाची तर घेऊ शकता परंतु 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 तुम्हाला दरवेळे जर त्याची बाजू घ्यायची असत्या घ्या आमचं काही म्हणणं नाहीये परंतु, परंतु प्रत्येक नेत्यांनी उद्धव साहेबांनी पण असं लोकांना आव्हान केलं पाहिजे राम मंदिरचं उद्घाटन होतय सर चला आपण सर्वजण जाऊ हे म्हणणं कुणालाही बंद म्हणजे थांबवलेलं नाही बॅन नाही का नाही त्यांचे त्यांची आम्ही त्यांची आम्ही चिंता करत नाही त्यांनी म्हणावं न म्हणा ते कसे म्हणतील काँग्रेसने जेव्हा त्याला विरोध दर्शवलाय तर ते म्हणणार नाही कारण की यांना युती करायची बोलवलं तो त्यांचा विषय आहे महंत तो भाजपचा विषय नाही महंत महंत महंतांनी प्रत्येकाला निमंत्रण दिलंय कुणी जायचंय आता राष्ट्रपती निमंत्रण दिलं का नाही हे ठरवणार कोण त्यांना माहितीये का नाही नाही तर तिथं काही इनवोर्ड आउटवर्ड करायला बसलेत काय अहो त्यांना निमंत्रण गेलं की नाही हे तुम्ही ठरवणार कोण राष्ट्रपतीहून कन्फर्मेशन आले तो, तो त्या नाशिक मंदिराचे ट्रस्टी आहेत किंवा मंदिराचे नासाचे जे काही महंत आहे त्यांचा आणि शंकराचार्यचा विषय त्या वादात आम्ही पडू इच्छित नाही नारायण राणे आम्ही नारायण राणे असेल त्यांनी जो स्टेटमेंट केला असेल त्याच्या आम्ही सहमती नाही किंवा त्याला आमचा पाठिंबाही नाही करावं या या निमित्तानं काँग्रेसला नाव तरी घ्यायचं होईल पुढे आहे की आता कल्याण मध्ये कालपासून चर्चा सुरू झालेली आहे तर श्रीकांत शिंदेच्या उमेदवारावरून आणि भाजप आमदारामध्ये नोकरीच घेत आहेत हा डोंबऱ्याचा खेळ डोंबऱ्याचा काल कल्याण नायक खेळ झाला आता वरळी डोंबाराचा खेळ ही पाल अशीच उचला आणि प्रत्येक गावागावामध्ये फिरा हेच आता तुमचं अस्तित्व आहे हे या ठिकाणी मला आपल्याला नमूद करून सांगावच वाट यांनी आयोजन केलेलं आहे हे राष्ट्रपतीला तिथे निमंत्रण देणारे कोण काळाराम मंदिर म्हणजे काय तुम्हाला स्वतःची प्रायव्हेट प्रॉपर्टी वाटली काय राष्ट्रपती देशाच्या कधी यायचं त्यांचा प्रोग्राम ते करतील तुम्ही काय काळाराम बोलवायला तुम्ही स्वतःच आयुष्यात पहिल्यांदा त्या काळाराम जात आहे तुम्ही काय तिथे जे म्हणता तुम्हाला ट्रस्ट तुमच्या नावावर हो आहे तुम्ही कोण आहात दुसऱ्याच्या घराच्या म्हणजे तिथं बोलवणं तुम्हाला कोणी दिलं अधिकार म्हणून हे जे काय फक्त मीडियामध्ये स्टंटबाजी करण्याचा हा प्रकार राम मंदिराचं पण आमंत्रण कोणता तरी पक्ष पक्ष देत नाही तुमच्या माहिती तुम्हाला कदाचित चुकीची माहिती मिळाली असेल पक्ष पक्ष देत नाही अजेंडा असतो निवडणुकीचा राम मंदिराचा राम मंदिराचा राम मंदिराचा राम मंदिराचा अजेंडा राम मंदिराचा अजेंडा आमचा आहे राम मंदिर बन बनायला पाहिजे हे आमची मागणीच होती राम मंदिराचा विषय हा आमच्या येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राहणार रा आहे परंतु निमंत्रण हे कोणत्याही भाजपच्या जे पी नड्डाने ना दिलेलं नाहीये हे मोदीने दिलेलं नाही हे अमित शहा दिलेलं नाही ते त्याच्या महंतांनी दिलेलं कदाचित आपल्याकडे माहिती चुकीची पोहोचली असं त्याला करेक्ट करून घ्या गावागावामध्ये महाराष्ट्रात तरी तुमच्या सगळ सत्तेतले पक्ष निमंत्रण देता मग तुम्ही प्रश्न आहात आम्ही निमंत्रण ना। देत नाही आम्ही निमंत्रण देत नाही ऐकून घ्या ऐकून ऐकून घ्या समजून घ्या विषयाची गलत करू नका राम मंदिराच्या न्यासाच्या लोकांनी जे निमंत्रण सगळीकडे पाठवलंय सगळीकडे पाठवलंय त्याच्या अक्षदा किंवा त्यांची जी काय निमंत्रणाची पद्धत आहे ती पद्धत ही सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचावी राम मंदिराचं जे निर्माण झालंय त्या निर्माणाला आनंद तुम्ही साजरा करावा हा त्याच्या मागचा हेतू आहे आणि त्यासाठी जर जन्, ज्यांना ज्यांना रामाबद्दल आस्था आहे ज्यांना ज्यांना राम त्याला वाटत की आपण करावे आणि हे कार्य आपल्या हातून व्हावं ते प्रत्येक जण ते कोणत्याही पक्षाचे असले तर त्याच्यामध्ये सहभागी आहेत अनेक लाखो कारसेवक त्यात सहभागी आहेत म्हणून ते निमंत्रण देत आहेत त्याला पक्ष पातळीवरचं कोणतंही चिन्ह नाही काल निमंत्रण दिलं उबाटा गटाचे नेते उद्धव ठाकरे हे एक कल्याणला एकोणीस वर्षानंतर एका शाखेला भेट द्यायला लागले एकोणीस वर्षानंतर आणि टाइमपास त्यांनी जवळपास सात ते आठ तास तिकडे केला मातोश्रीमध्ये येणाऱ्यांची संख्या कमी झाल्यामुळे आता लोकच जावं हे कोणीतरी कल्पना किंवा आयडिया त्यांना दिल्यामुळे ते काल कल्याणला गेले होते आक्षेप त्याचा नाहीच आहे जर पूर्वी जर असं जर लोकात मिसळले असे भेटले असते आमदारांना भेटले असते पदाधिकाऱ्यांना जर भेटले असते तर ही अवस्था त्यांची झाली नसती परंतु कालही ज्या गुर्मीमध्ये त्यांनी मुद्दाम गुरुमी हा शब्द वापरतोय घरंदाज लोक त्या बरोबर ते राहतात घरंदाज लोकांना बोलण्याची त्याला काय म्हणता येईल त्यांनी बोलावं असं तरी सांगितलं मला ते कळालं नाही कारण की आम्ही शिवसेनेमध्ये काम करत असताना शिवसेना प्रमुखांनी कधी आमची जात विचारली नाही कधी काय करतो हे विचारलं नाही आणि म्हणूनच मग तो वडापाव विकणार असेल तो रिक्षा चालवणारा असेल तो बुट पॉलिश करणारा असेल तो कंपनीतला कामगार असेल तो फळ विक्रेता असेल तो आणखी मजुरी काम करणारा माणूस असेल अशा वेगवेगळ्या थरातले लोक हे शिवसेना प्रमुखावर प्रेम करायचे होते कदाचित त्या लोकांची आता यांना गरज भासत नसावी ते घरंदाजा नसतील सर्वसामान्य माणूस ज्यांनी शिवसेना वाढण्यासाठी शिवसेना प्रमुखाच्या हाकेला ओ देऊन हा पक्ष वाढवण्यासाठी सर्वस्व त्याग केलं अनेकांनी स्वतःचे संसार उद्ध्वस्त केले परंतु आज त्यांना ज्या पद्धतीने बोललं गेलं निचतेने बोललं गेलं की तुम्ही घरंदाज नाही अरे ज्यांच्या जीवावर आज तुम्ही हे तुमचा आवाज लोकांपर्यंत पोहोचवताय त्याला तुम्ही शुद्र म्हणताय त्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो तुम्हाला घरंदाज लोक पाहिजेत मारा त्या शिवसैनिकाला लात जाना त्यांच्या कमरेत लात आम्ही गुलाम आहोत ना या पद्धतीने बोलणं एखाद्या पक्षाच्या नेत्याला शोभत नाही दुसरी गोष्ट त्यांनी राष्ट्रपतीला पत्र लिहिलंय काळाराम मंदिराच्या दर्शनाला तुम्ही या राष्ट्रपतीला ज्या काळाराम मंदिरामध्ये ते कधी गेले नाही प्रथम तर हे जात आहे आणि राष्ट्रपतीला पत्र लिहिता शिवसेनाचे जे तुकडे झाले म्हणणा किंवा विभाग त्याचे एक पाटेशन जे झालं त्याला कारणीभूत तुम्ही आहात मिनिमम कॉमन प्रोग्राम मग त्याच्यामध्ये काय तर हिंदू हृदय सम्राट म्हणायचं नाही वंदनीय बाळासाहेब ठाकरे म्हणा अ माझ्याकडे पत्र आहे त्यांनी जे राष्ट्रपतीला लिहिलंय राष्ट्रपतीला ठाकरे नावाचा किती तुम्ही व्यापार केला आणि कसा बदनाम केलंय या पत्रामधून ते दिसून ठाकरे हा शब्द वाचा एकदा राष्ट्रपतीला पत्र लिहिताय ना बाळासाहेब ठाकरेंचा उल्लेख या पत्रामध्ये काय आहे एकदा पहा अरे ज्या ठाकरे कुटुंबाच्या नावावर तुम्ही आज मोठे झालेला आहात तो ठाकरे शब्दही तुम्हाला लिहिता ले येऊ नये याच्यासारखं दुर्दैव मला कोणतं नाही ज्या शिवसेना ज्या ठाकरे नावाचा धबधबा या महाराष्ट्रात नाही देशामध्ये नाही तर जगामध्ये आहे ते नाव तुम्हाला लिहिता येत नाही हे तुम्हाला राष्ट्रपतीला पाठवलेले पत्र आहे आणि म्हणून या सगळ्या चुका तुम्ही वारंवार केलेला आहात म्हणून पक्ष तुमच्या हातातून गेलेला आहे निवडणूक आयोगाकडे सुद्धा जे काही पत्र व्यवहार केला ना त्याच्यातही अशा सगळ्या मोठ्या मिस्टेक केलेल्या ब्लंडर मिस्टेक गेला म्हणतात तुम्ही त्या केल्यात म्हणून तुमचा पक्ष तुमच्या हातातून गेला धनुष्यबाद हातातून गेला जे तुमच्याकडे तज्ज्ञ आहेत जे तुमचे दलाल आहेत त्यांना एकदा हे पत्र दाखवा ही मिस्टेक का झाली याच उत्तर माग कारण की तुम्ही हे पत्र लिहितच नाहीत ना अत्यंत विद्वान लोक तुमच्या आजूबाजूला जे आहेत त्यांनीच हे पत्राचा ड्राफ्ट तयार केला असावा खाली तुम्ही केलेली ही सही आहे म्हणून आता ठाकरे नाव घेण्याचं तुम्हाला अधिकार नैतिक अधिकार उरले नाही हेच या ठिकाणी तुम्हाला सांगायचं दुसरं आता तुम्ही